इकडे बरेचसे तीन एक असं दिसलंय मला घेतलेलं, तीन एक
हां, हो, तीन आहेत ॲक्च्युली.
बरं.
हा जो सेगमेंट आहे हा, हो, माझ्याकडे नव्हतं आहे, वाचलं पुस्तक, पण पुस्तक फिजिकली असलं पाहिजे.
सचिन तेंडुलकर. हां, अमिताभ घोषचे बरेच आहेत. River of smoke.
हो, हे मला वाचायचं होतं.
हां
एक दोन तीन बरीचशी पुस्तकं ही मार्केटिंग मॅनेजमेंटचं आहे.
हां.
मी मार्केटिंगमध्ये करतो, म्हटलं यार हे काहीतरी दिसतंय चांगलं पुस्तक तर घ्यावं. हा एक सेगमेंट आहे. नंतर छोट्या मुलांसाठी, माझ्या भावांसाठी, लहान भावांसाठी तो घेतलेला सेगमेंट. आणि एक अख्खा यंग सायंटिस्टचा एक मी स्वतः लहानपणी ज्यावेळेला वाचला होता त्याचा एक 12-13 पुस्तकांचा सेगमेंट आहे. तर तो बघायचा की कोणाला गिफ्ट.
आज सगळी मिळून किती घेतली पुस्तकं
अराउंड एक 25 एक पुस्तकं घेतली असतील, 2200-2300.
आणि त्यासाठी किती पैसे पे करायला?
नाही, पण हे खूप कमी आहेत, म्हणजे रादर हे दिस इज हे नाही व्हायला पाहिजे टेक्निकली. हे we should be paying a little bit more for all of this things याच्यात.
लॉटरी लागली तुम्हाला.
हो, <laughs> you can say that. पण the whole point is की as I think I heard him say की हे फक्त आता आपण हे बंद होत आहे म्हणून यायला खरंच म्हणजे यायला तेव्हा यायला पाहिजे, अशी चुकीची परिस्थिती यायला नको.
हा ना, नाही. आणि हे सर तर इकडे, thank you, हे सर तर इकडे ठीक
Thank you.
हो हो.
आहे ठिकाणी घेऊन आले पुस्तकं. सर काय लायब्ररीसाठी ना?
हां, शाळेच्या लायब्ररीसाठी चालवलेली पुस्तकं आहेत.
बरोबर.
आमचं संभाजीराजे हायस्कूल ज्युनियर कॉलेज आहे, जातेगाव बुद्रुक, तालुका शिरूर.
ओके.
मागच्या 8 दिवसांपासून यांच्या व्हॉट्सअपवरती होते, परंतु आता आम्ही 70 किलोमीटरवरून आलो पुस्तक घेण्यासाठी.
तिथून किती किलोमीटरवरून आला तुम्ही पुस्तक हे घेण्या? केवढ्याला घेतली ही 3 ठिके भरून पुस्तकं तुम्ही?
नाही, यांनी फार मोठं योगदान दिले सर. म्हणजे त्यांनी पुस्तकांच्या किमतीपेक्षा मुलांच्या ज्ञानाचा विचार करून जवळपास आम्हाला 6,000 रुपयांमध्ये.
किती पैसे पे केले शाळेत? 3 ठिके भरून पुस्तकं मिळाली.
हो हो
चला आपण तुमच्या मदतीनं मी पण उचलू लागतो तुम्हाला.
हो.
चला, समाज बदलतोय आणि त्या बदललेल्या समाजाचे सगळे कांगोरे जे आहेत ना ते असे आलेच पाहिजेत. थांबूया आपण इथे. The world book काय एन्सायक्लोपीडिया दिसतोय का? तुम्ही कसं घेऊन जाणार आता हे? चला बरं, तुमच्या गाडीत टाकायचं का ते? वा वा. वाईज अँड अदरवाईज सुधा मूर्तीचं पुस्तक आहे, अधिकारिणी आहे.
हे उघडा हो वरती सर.
उघडा उघडा सर. तुम्ही कुठून आले सर?
आम्ही जाते गाव जाते.
ते पण पुस्तक आहे.
हो हो.
Thank you sir, thank you. Ketan मानेचा me Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.